फुरसुंगी पोलिसांची धडक कारवाई, गावठी पिस्तूल व जिवंत राऊंडसह दोन सराईत गुन्हेगार जेरबंद. एक गावठी पिस्तूल व एक जिवंत राऊंड असा साठा बाळगणाऱ्या दोन सराईतांना फुरसुंगी पोलिसांच्या तपास पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. दोन्ही आरोपींकडे बेकायदेशीररित्या शस्त्र साठा सापडल्याने त्यांच्यावर फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नसीम उमर मोहम्मद अन्सारी, वय 37, राहणार वडगाव शेरी, हडपसर, पुणे व राकेश जानी सकट, वय 25, राहणार तावडीवाडी रोड, उर्से, पुणे अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. दोघेही पूर्वीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झालं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी दिनांक 12 रोजी संध्याकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास फुरसुंगी तपास पथकातील अंमलदार हेमंत कामथे यांना खबऱ्यांकडून माहिती मिळाली की हांडेवाडी रोड, ग्रीन हिल हॉटेलजवळील कात्रज बायपास रोडवर उरुळी देवाची, तालुका हवेली येथे दोन इसम संशयितपणे थांबले असून त्यांच्याकडे विनापरवाना पिस्टलसारखे हत्यार असण्याची शक्यता आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून घटनास्थळी पंचांसह जाऊन बातमीप्रमाणे दोन संशयित इसम थांबल्याचे दिसून आले. त्यांना पोलीस स्टाफने झडप घालून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे नाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नाव वरीलप्रमाणे सांगितली. नसीम उमर मोहम्मद अन्सारी याच्या कमरेला एक गावठी पिस्टल व एक जिवंत राऊंड मिळून आला. त्याच्यासोबत असलेल्या राकेश सकट याने देखील त्याच्या साथीदारासोबत येण्याबाबत समाधानकारक माहिती दिली नाही. तसेच त्यांच्याकडे हत्यार बाळगण्याबाबत कोणताही परवाना नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे सदर हत्यार घटनास्थळीच पंचनामे जप्त करण्यात आले व संशयितांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला येऊन त्यांचा अभिलेख तपासला असता सदर आरोपी हे पुणे शहरातील रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार असल्याचं दिसून आलं. दरम्यान दोन्ही आरोपींविरुद्ध फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर शस्त्र कायदा कलम 3, 25, 35 आणि भारतीय दंड संहिता कलम 37(1), 3, 135 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख हे करीत आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, गुन्हे पोलीस निरीक्षक राजेश खांडे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार नितीन गायकवाड, सागर वनवे, हरी कदम, श्रीनाथ जाधव, पोलीस अंमलदार हेमंत कामथे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमन, नितीन सोनवणे यांच्या पथकाने केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.